नमस्कार सोलापूर, Lokpravah media तिरे या गावात आलेला असून या ठिकाणी माया पाठीमाग आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने या तिरे गावामध्ये ब्रिज खालून पाणी येत आहे आणि हा जो नवीन बांधलेला ब्रिज आहे त्या ब्रिजपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि ह्या गावातले आपल्या आजूबाजूला जर पाहिलं तर हे घरं आणि इथले जे काही दुकान आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्याच पद्धतीनं कशा पद्धतीने या गावामध्ये पूर आलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आपण या गावकऱ्याशी या ठिकाणी चर्चा करीत आहोत. काय सांगाल आपण की?
नमस्कार, माझं नाव सैफन महमूद शेख. ह्याच्या आधी आमच्या पिढीमध्येच आम्ही बघितलं नाही. ह्याच्या आधी आजोबांचे सांगत होते की पाणी येऊन गेलेलं आहे, पण आता सध्याच्या घडीला तरी रात्री एवढं पाण्याचा प्रवाह होता की पूर्ण गावाला वेढा मारलेला आहे. तरी आमच्या गावचे जे काही ग्रामपंचायत मेंबर वगैरे आहेत त्यांनी भरपूर मदत केलेली आहे आणि अशा रीतीने सगळ्याला ज्या स्थलांतर केलेलं आहे, जे गावचे काय स्थानिक पुढारी लोक असतील त्यांनी सगळ्यांनी मदत करून वरच्या शाळेमध्ये जेवणाचे वगैरे नियोजन केलेलं आहे. सध्या तरी आता बरेचसे लोक स्थलांतर केलेलं आहे. 40% गाव पाण्यामध्ये आहे.
कधीच पाहिलं नाही, 100 वर्ष झाला असा पूरच कधी आला नाही. बघ आजोबा पंजोबापासून म्हणतात की असा पूर कधी झालेला नाही. आज हे काल पाणी एवढं जास्त आलंय.
मागील आणखी किती वाढण्याची शक्यता आहे पाणी?
प्रशासन म्हणते पाणी कमी होईल, पण अजून पाणी वाढतच आलंय, पाणी कमी व्हायची हेच नाही.
आपत्ती व्यवस्थापन कक्ष आलेला आहे का इथं?
आलेलं आहे.
त्यांच्याकडनं काय मदत
आहे आता ते जण त्यांचे बी हात टेकले आहेत, पण त्यांनी होताल तेवढं भरपूर त्यांनी प्रयत्न करत आहेत.
जीवितहानी वगैरे काय नाही?
काय नाही, काय नाही, अजून काय नाही.
जनावरांचं काय?
सगळं आम्ही म्हणजे स्थलांतर केलेलं आहे. आणि वर वसंतकर प्रशालेमध्ये स्थलांतर करून लोक तिथं थांबवून तिथं जेवणाची सोय केली आहे. हा,
ते कशासाठी गेलेले आहेत? ते मच्छीमार कर.
ते मच्छीमारी करलेत
पण अशा पाण्यामध्ये धोकादायक आहे ना?
आहे. त्यांना सांगितलं तरी, आव्हान केलं तरी ते त्यांना ते नेहमीच्या मध्ये आम्हाला
प्रशासनाकडनं काय व्यवस्था त्यांच्या?
त्यांच्या नाही. आम्ही त्यांना सांगितलं आहे, ते त्यांचं त्यांचं घर तिथं जवळ आहे, समज दिलेलं आहे त्यांना, तरीच ते म्हणते नाही माझे मी रिस्क मध्ये जात नाही म्हणते, आज जात नाही म्हणते.
श्रीपाल शंकर जाधव. आता जे पूर आलेलं आहे ते 200 वर्षात पहिल्यांदा एवढं पाणी आलेलं आहे. 8-10 दिवसाखाली पाणी आलं होतं, पण एवढं प्रमाण नव्हतं. पण आता जे नुकसान जे होतंय शेतकऱ्याचं हे प्रचंड प्रमाणात आहे. ही हानी भरू शकत नाही. हे तुमच्या न्यूज चॅनलच्या वतीने मला माननीय मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि प्रशासनाला सांगायचं आहे, शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत करणं गरजेचं आहे. जीवितहानी नाही झाली असली तरीसुद्धा आर्थिक हानी ही खूप प्रचंड प्रमाणात झाली आहे. शेतकऱ्याला कर्जमाफी असेल किंवा एकरी 50,000ची आर्थिक मदत असेल, हे शासनानं माननीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहे आणि प्रशासनाचं आले आहे लोक, पण त्या मानानं खूप गरज आहे आता बाधित लोकांना. ती गरज पोचण्याची महत्त्वाची शासनानं प्रयत्न करावे अशी तुमच्या न्यूज चॅनलच्या वतीनं प्रशासनाला माझी विनंती आहे.
तुमचं घर आहे का पाण्यात?
हां, बाधित आहे आमचं पूर्णपणे. एक मजला पूर्णपणे पूर्ण स्लॅब लेवल पाणी आलेलं आहे.
त्यात काय काय नुकसान झाले?
आता ते घर साहित्य हे पूर्णपणे भिजलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. फ्रीज म्हणा, TV, शेती सगळं सगळं भिजलेलं आहे.
सध्या काय व्यवस्था प्रशासनाकडे?
सध्या प्रशासनाकडून शाळेमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींनी सोय केलेली आहे आपल्याला.
तर सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
सरकारकडून अपेक्षा आहे की आर्थिक मदत शेतकऱ्याला आणि जे बाधित लोक आहे त्यांना आर्थिक मदत लवकरात लवकर पोच करणे आणि स्थानिक लोकांनी आणि लोकप्रतिनिधी माने मालक असतील यांनी लोकांना जेवणाची वगैरे सोय केलेली आहे, पण तरीसुद्धा प्रशासनाने लक्ष घालून आज मदत वाढवावी. नमस्कार, मी श्रीपाल शंकर जाधव तिरे. आज माझी मत व्यक्त करायचं आहे. आज पूर परिस्थिती एवढी तिरे गावात भयानक आहे. माझं स्वतःचं घर, शेती सगळं पूर्णपणे पाण्यात गेलेलं आहे. घराचे आर्थिक नुकसान झालेलं आहे, शेतीचे नुकसान झालेलं आहे. मला शासनाला आणि माननीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांना सांगणं आहे, शेतकऱ्याला लवकरात लवकर आर्थिक मदत, कर्जमाफी आणि एकरी 50,000 रुपये या आर्थिक मदत लवकरात लवकर मिळावी आणि जे बाधित लोक आहेत त्यांना खाण्याची राहण्याची सोय लोकल लोकप्रतिनिधी करत आहेत, तरी पण प्रशासनाने लवकरात लवकर अजून मदत वाढवावी. पाण्याचा प्रवाह वाढत जात आहे, पाणी खूप स्पीडमध्ये असल्यामुळं शेतीचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. प्रशासनाला हीच अपेक्षा आहे की मदत पोचली आहे, पण अजून त्यामध्ये पोचण्याची गरज आहे, असं माझं मत आहे.
नमस्कार, मी प्रेताना सुरवसे, ग्रामपंचायत सदस्य तिरे. प्रशासन त्या पाण्याने पळत आहे, पण एवढा फ्लो वाढला आहे की ते प्रशासन सुद्धा कळी नाही पाणी आता कुठं काय करावं. तरी इथून म्हणजे स्वयंसेवकी भरपूर प्रमाणात सगळं करत आहेत, तरी सुद्धा म्हणजे लोक असं बाहेर तयार नव्हते, पण आज लोकांच्या घराघराने पाणी गेले. लोक असं अक्षरशः त्यांनी मटेरियल घरातलं काढलं नाही. हे भयानक आर्थिक हानी लोकांची झालेली आहे आणि अशी परिस्थिती कवाही ओढवली नव्हती. अशी परिस्थिती लोकांवर आर्थिक हानी हे पूर ओसरील, पूर ओसरल्यावर लोकांचं पुढचं भवितव्य लय अवघड जाणार आहे. म्हणजे असं करून खाणं हातात पोटात तर 10-10 वर्ष त्यांना म्हणजे हे नुकसान सहन करायला तेवढी ताकद त्याच्यात येणार नाही, अशी परिस्थिती सध्याची आहे. तिरे आहे, शिवणे आहे, पाथरी आहे, पाकणे आहे, तेलगाव आहे, नंदूर आहे उत्तरमधले आणि मोहोळमधले शिरापूर, टाकळी, पिरटाकळी, विरवडे, शिरापूर अशा फार असं भरपूर प्रमाणात गाव बाधित आहेत. तसं पूर्ण गाव गाव पाण्यात आहेत.
तिरे किती टक्के गेलेलं आहे पाण्यात?
तिरे 40% पाण्यात गेले.
शेतीचं किती नुकसान झालं?
शेतीचं नुकसान तर असं कोटीमध्ये आहे, असं बोलू शकत नाही एवढं भयानक असं नुसतं काय गावचं झालंय तिरे जाऊचं. सीना नदीकडे जर भरपूर गावचं एवढं नुकसान झालं की ते सांगता येणार नाही, आपल्याला शब्द तो सांगता येत नाही.
50% गाव हे पाण्याखाली आहे. त्याच पद्धतीने आपल्यासोबत हे बाधित नागरिक या ठिकाणचे होते, त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की लवकरात लवकर सरकार आणि प्रशासनाने मदत करावी आणि या पुरातून त्यांना मदतीचा हात द्यावा, अशी विनंती त्यांनी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून केलेली आहे. Lokpravah मीडियासाठी संतोष गायकवाड सह सचिन गायकवाड.